भव्य, दिव्य आणि तितकंच कोमल आणि करुणामयी आहे की त्यांच्यासमोर काही मागायची धाडसच होत नाहीये मला. उलट मी देवीचे आभार मानण्यासाठी आले. जे काही देवीने दिलेलं आहे, सगळ्या एवढं नाव दिलं आहे, वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे, इतक्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे, हे कुणाच्या नशिबात आहे? हे मला जे दिलंय ते असंच अथांग राहू द्यावं आणि ईश्वराच्या कृपेने, देवी रेणुकाईच्या कृपेने, मुंडे साहेबांचं स्वप्न, मुंडे साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं, तेवढी शक्ती असावी.
ताई, बदलापूर प्रकरणामधला जो आरोपी होता अक्षय शिंदे, लहान मुलीवर अत्याचार केला शाळेच्या विद्यार्थिनीवरती, तर त्याचा एन्काउंटर झाला होता. त्याचा अहवाल आज कोर्टामध्ये सादर झाला आणि त्या अहवालामध्ये असं सांगितण्यात आलं की 5 पोलीस याला जबाबदार आहेत त्या एन्काउंटरला.
हे पहा, जे कोर्टात सांगितलंय त्याला मी काही वेगळं बोलू शकत नाही आणि मला त्याच्याविषयी कुठलीही माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणं उचित नाहीये.
काही दोन घटना आपल्या राज्यामध्ये ऑनर किलिंगच्या झाल्या. एक लातूरमधली घटना आहे, त्या मुलाची हत्या झाली, म्हणजे तो आजारी मारलं त्याला, उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आणि जळगावमध्ये कालची एक घटना आहे, मुली आंतरजातीय प्रेम विवाह केला म्हणून मुलीची एक हत्या झालेली आहे.
अशा प्रकारच्या घटना या होऊ नये अशी समाज रचना व्हावी. आपण पुढे जायच्या ऐवजी मागे चाललोय, प्रोग्रेसिव्ह व्हायच्या आधी आपण रिग्रेसिव्ह होत चाललोय. आपल्या समाजामध्ये मुलांना, मुलींना त्यांचं जीवन जगण्यापासून कोणी रोखू शकत नाही आणि त्यांचा जगण्याचा अधिकार काढून घ्यावाला आपण ईश्वर नाही. तर अशा प्रकारचं जे कोणी वागतंय ते असुरी शक्ती आहे, ते चूक आहे, त्यांना कठीण आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे.
ताई, पालकमंत्री पदाबाबत विचारतोय.
हा, विचारा. जे विचारल्याशिवाय तुम्ही एवढे वर आले तर कसं चालेल?
जालना तुमची चॉईस होती का? जालना एक थांबा रे, एक थांबा, एक मिनिट, सगळं शांत आहे.
हे पहा, ऐका, एक ऐका, सगळे शांत ऐका, शांत ऐका. तुम्ही सगळं ऐकाल, पण तुमचे लावणारे लावायचे ते लावतील. पण तरीही मी सांगते, मी कुठलीही चॉईस देण्याचं कारण नाही. आतापर्यंत माझं राजकीय जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मी एक टर्म मंत्री राहिले 5 वर्ष, तेव्हा मी बीडची पालकमंत्री होते. पण आता जर जे मला मंत्रीपद दिलं ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे. मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला बीडचं नाही दिलं, तर मी म्हटलं बीडचं दिलं असतं तर नक्कीच आनंद झाला असता, पण जालन्यातही खूप आनंद आहे, लोक आनंदात आहेत. आता शेवटी माझं काम जिथून माझा मतदारसंघ आहे तिथली सेवा करणे, याचा अर्थ मी याच्यावर नाराज अजिबात नाही. उलट जालन्यात जल्लोष चालू आहे, खूप आनंदाने लोक माझं स्वागत करतायत आणि जालन्यासाठी चांगलं करण्याची संधी मला मिळते. बीड तर मी माझंच आहे, बीडसाठी तर मी कामच करणार आहे. तसं तर राज्याची मंत्री म्हणून राज्यासाठी मला काम करायचं आहे आणि त्यामुळे मला कुठलाही चॉईस असण्याचं कारण नाही. जो पक्षाने निर्णय दिला, विधान परिषद लढवली, मी मान्य केलं. पहिले मला मंत्रीपद जे दिलं ते मी लगेच मान्य केलं. मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चार्ज घेऊन मी कामाला लागले. रोज तुम्ही पाहाल सोशल मीडियावर की मी रोज काम करते. तर मला काम करणं महत्वाचं वाटतं. काम कोणतंही मी लहान मानत नाही आणि कोणताही भाग हा माझ्यासाठी तेवढाच आहे, तेवढंच प्रेम करणारे लोक जालन्यात देखील आहेत.
एक.